श्रावण सोमवारची पौराणिक कथा. एकदा पार्वती माता शिवशंकराची तपश्चर्या करत होती. ती त्याच्या ध्यानात लीन होती, कारण ती शिवाला पती म्हणून प्राप्त करायचं स्वप्न पाहत होती. पण ही सोपी गोष्ट नव्हती. ब्रह्मदेवाने तिला सांगितलं की हे प्राप्त होईल, पण त्यासाठी कठोर तप करावे लागेल. पार्वतीने हिमालय पर्वतावर जाऊन दीर्घ तपश्चर्या सुरू केली. हजारो वर्षे तिने अन्न-पाण्याशिवाय कठोर उपवास करत एकमेव ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला. तिचे हे तप पाहून देवता देखील अचंबित झाले. त्यावेळी भगवान शंकर समाधीमध्ये होते, परंतु पार्वतीच्या तपामुळे त्यांची समाधी भंग झाली. त्यांनी डोळे उघडले आणि तिचं अपरंपार तप पाहून तिच्या भक्तीवर प्रसन्न झाले. त्यांनी पार्वतीला वचन दिले, तू माझी अर्धांगिनी होशील. आणि मग पार्वती व शंकराचं पवित्र विवाह पार झालं. त्यांनी पार्वतीला वचन दिले, तू माझी अर्धांगिनी होशील. आणि मग पार्वती व शंकराचं पवित्र विवाह पार पडला. या घडामोडी श्रावण महिन्यातल्या सोमवारच्या दिवशी घडल्या असं मानलं जातं. म्हणूनच श्रावणातील प्रत्येक सोमवार पार्वतीसारखं शिवाला प्रसन्न करण्यासाठी उपवास केल्यास इच्छित फळ प्राप्त होते, अशी श्रद्धा आहे. या कथेचा अर्थ: श्रावण सोमवार म्हणजे श्रद्धेचा, संयमाचा आणि प्रेमाचा संगम. पार्वतीसारखी भक्ती आणि निष्ठा ठेवली तर भगवान शंकर नक्कीच कृपा करतात. भक्तांनी काय केले पाहिजे? श्रावण सोमवारी उपवास करावा. बेलपत्र, दूध, पाणी आणि अभिषेक करावा. ओम नमः शिवायचा जप करावा. मनात सात्त्विक इच्छा ठेवून शिवाला अर्पण करावं. शेवटी इतकंच, भक्तीने श्रावण सोमवारी एक फूल अर्पण करावं. शिव मनात असेल तर ते फूलही वाघिणीसारखं काम करतं. हर हर महादेव.